महापालिका निवडणुकीसाठी गैरहजर राहणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेश प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आज दिले. निवडणूक कार्यालयातील आढावा बैठकीत त्यांनी अधिकाऱ्यांना विविध सूचना केल्या. यानंतर त्यांनी निवडणूक कार्यालयातील कामकाजाची पाहणीही केली. कोल्हापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी तथा प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी आज सर्व नियंत्रण अधिकारी, नोडल अधिकारी आणि सहाय्यक नोडल अधिकारी यांची ताराबाई पार्क इथल्या मुख्य निवडणूक कार्यालयात आढावा बैठक घेतली. विविध पथकांकडे नियुक्ती केलेल्या आणि आदेश देऊनही कामावर गैरहजर राहणाऱ्या अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना आजच निलंबनाची कारणे दाखवा नोटीस बजावावी असे आदेश त्यांनी यावेळी दिले. कामगिरीच्या आदेशामध्ये कोणताही बदल होणार नाही असे निर्देश त्यांनी दिले. सोमवारी निवडणुकीसंबंधित कामगिरीचं महापालिका आणि पोलीस विभागाचं संयुक्त प्रशिक्षण घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. भरारी पथक, स्थिर पथक तसंच व्हिडिओ पडताळणी पथकाच्या पोलीस बंदोबस्तासाठी पोलीस प्रशासनाला पत्र पाठवण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यानंतर प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी शिये नाका, शिवाजी पूल, दुधाळी पॅव्हेलियन निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 3चं कार्यालय आणि गांधी मैदान निवडणूक निर्णय अधिकारी क्रमांक 5 या कार्यालयातील कामकाजाची पाहणी केली. सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्यांच्या अखत्यारीतील भरारी पथकं, स्थिर पथकं आणि व्हिडिओ पडताळणी पथकं कार्यान्वित झाली असल्याची खात्री करावी अशा सूचना त्यांनी दिल्या. यावेळी महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.